हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी कच्च्या बटाट्यांची इतकी सुपर रेसिपी दाखवणार आहे जी अगदी दहा मिनिट ते पंधरा मिनिटात तयार होते, चवीला अप्रतिम लागते. चला तर मग करूया सुरुवात. मी इथे तीन मोठे बटाटे घेतले आहे, दोन लोकांसाठी साधारण ही भाजी बनवते बघा मी. तुम्ही बटाट्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे आपल्याला. आजपर्यंत तुम्ही मेथीचा ठेचा ऐकला असेल, हिरवी मिरचीचा ठेचा ऐकला असेल, मी आज तुम्हाला बटाट्याचा ठेचा दाखवणार आहे, तोही कच्चा बटाट्यांचा. चवीला अप्रतिम बनतो. मी बटाटे असे मोठे रफली चॉप करून पाण्यात टाकायचे आपल्याला, जेणेकरून काळे पडणार नाही. त्यानंतर मी इथे दगडी खलबत्ता घेतला आहे बघा. दगडी खलबत्त्याची टेस्ट खूप छान होते. तुम्ही हवे असल्यास मिक्सरमध्ये पल्स मोडला जाडसर वाटू शकतात, पण दगडी खलबत्त्यात खूप छान होतात. त्यामध्ये मी खूप सारा लसूण घेतला आहे बघा. लसूण टा टाकून त्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे आणि लाल तिखट, बस इतक्याच मसाल्यात आपण बटाट्याचा ठेचा तयार करणार आहोत. खूप छान बनतो, नक्की ट्राय करा. ते इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे बटाटे थोडे थोडे करून ठेचून घ्यायचेत बघा खलबत्त्यामध्ये. खूप छान होतं, नक्की ट्राय करा. आणि कुठेही जास्तीचे मसाले वगैरे काही वापरलं नाही, झटपट बनतो, तोंडाला चव देखील येते या ठेच्याने, नक्की ट्राय करा तुम्ही. या प्रकारे मी ठेचून घेणार आहे बघा. आपण यामध्ये सगळे मसाले आधीच वापरले आहेत, लसूण, जिरे आणि लाल तिखट, बस इतकेच मसाले वापरले आहेत. आपण तेलात दुसरा कोणताही मसाला वापरणार नाही. इतक्या साहित्याचा आपण बटाट्याचा ठेचा तयार करू शकतो. हा ठेचा गावाकडे फार मोठ्या प्रमाणात बनवला जातो. आता माझे बटाटे ठेचून झाले बघा. मी जास्त बारीक ठेचले नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मी दुसरी बॅच देखील ठेचून घेत आहे यामध्ये. इथे तुमच्याकडे दगडी खलबत्ता नसल्यास तुम्ही लोखंडी खलबत्ता देखील वापरू शकतात. आता आपण सगळे काढून घेऊ ठेचलेले बटाटे. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल वापरायचं आहे, जास्तीचं तेल वापरायचं नाही. तेला तेल तापलं की आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पाने वापरणार आहोत. ऑप्शनल आहे, पण कढीपत्त्याचा आणि बटाट्याचा फ्लेवर छान होतो. त्यानंतर हिंग वापरला आहे मी थोडा, हा तुम्ही स्किप देखील करू शकतात. कढीपत्ता आणि हिंग छान वास यायला लागे लागला की आपण त्यामध्ये ठेचलेले बटाटे टाकणार आहोत बघा. रंग किती छान आला आहे.
आता हे तेलामध्ये छान परतून आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून बटाटा छान शिजला जाईल. आणि पाच मिनिटांनी मी उघडून बघते बघा, बटाटा माझा जवळजवळ शिजला आहे बघा. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून मी दोन ते तीन मिनिटांसाठी गॅसवर ठेवणार आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच करायची आहे, जेणेकरून बटाटा खाली तळाला चिटकणार नाही. हा ठेचा आपण चपातीबरोबर, नानबरोबर खाऊ शकतो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.